बार्शी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी उभा असलेल्या उमेदवारांना तसेच बार्शी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आज आव्हान करतोय की आत्ताच आपण मोबाईलमध्ये काही महारथींच्या या ठिकाणी मुलाखती किंवा बाईट आपण पाहिल्या असतील ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये फक्त पैशाच्या जीवावर निवडणुका लढविल्या ते आज आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं तत्वज्ञान सांगताना या ठिकाणी दिसत आहेत या ठिकाणी दिलीप सोपल त्याचप्रमाणे विश्वासभाऊ बारबोले यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आव्हान करतोय की नगरपालिकेची निवडणूक आताच नुकती पार पडली मार्केट कमिटीची देखील निवडणूक पार पडली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये या ठिकाणी या दोन्ही नेत्यांना पराशय या ठिकाणी करावा लागला त्यामध्ये भरपूर पैशाचा मारा या दोन्ही नेत्यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला होता परंतु पराभव पत्करावा लागण्याच्या कारणाने ह्यांची मनाची खूप मोठी गाणिल या ठिकाणी चालू होती म्हणूनच आपण पाहता की बार्शी तालुक्यामध्ये अभद्र प्रकारची महागाडी या दोन्ही नेत्यांनी ने या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडे वेगळ्या प्रकारची भूमिका मांडून काही माणसं मॅनेज करून एक भद्र आघाडी अभद्र आघाडी या ठिकाणी निर्माण केली आणि या आघाडीच्या माध्यमातून उमेदवार उभा केले या दोन्ही जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या उमेदवार उभा करत असताना पूर्ण जनसामान्यांचा इथल्या बार्शी तालुक्यातील सर्व सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांचा ओढा हा माननीय राजाभोरवत यांच्याकडे होता हे यांना कळून चुकलं होतं आणि दोन्ही नगरपालिकांनी मार्केट कमिटीतला पराजय देखील यांना माहीत होता या दोन्ही नेत्यांकडे ने उभा राहण्यासाठी उमेदवार देखील मिळत नव्हते परंतु उमेदवारांना कार्यकर्त्यांना गोड बोलून पैशाचं आमिष दाखवून यांनी उभा केलं आम्ही देखील पैसे खर्चणार आहोत असे त्यांना फुलतापा कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांनी दिल्या आणि या निवडणुकीमध्ये उभं केलं या निवडणुकीमध्ये उभं करत असताना सत्तेतील दोन पक्षामधून देखील उमेदवार उभा करण्यात आले आज बार्शीमध्ये मध्ये आवाजात चर्चा आहे आणि ती चर्चा शंभर टक्के खरी असण्याची शक्यता आहे कारण बार्शीमधल्या भरपूर लोकांमध्ये अशी एक चर्चा आहे सध्या आणि त्यामध्ये तथ्य आहे या दोन्ही परिवाराच्या दोन्ही नेत्यांचे पैसे नगरपालिका निवडणुकीमध्ये आणि बाजार समिती निवडणुकीमध्ये खर्च झाले होते अतिशय पैशाचा कमाणे या निवडणुकीमध्ये केला होता पण जनसामान्यांनी यांना विजय मिळवू दिला नाही त्यामुळं हतबल झालेल्या यांनी या दोन्ही नेत्यांनी पक्षश्रेष्ठी करून पैसे आणले मी ठामपणे या ठिकाणी सांगतोय की यांनी पक्षश्रेष्ठीकडनं जो पक्षनिधी असेल जे पैसे आले असतील ते दोन्ही पै दोन्ही नेत्यांनी ते पैसे आपापसात आप वाटून घेतलेले आहेत यामध्ये मात्र शंका नाही कारण झालेला खर्च कोणत्या पद्धतीनं भागवायचा त्यांना मा आज जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून चित्र स्पष्ट झाले की बाबा आपला काय विजय होणार नाही अशा प्रकारे कार्यकर्त्यांना ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून या नेत्यांना उभं केलं परंतु त्याच नेत्यांना उभं करून या ठिकाणी त्यांच्या पाठिंबावरचा हात काढून घेण्याचं काम आज या दोन्ही नेत्यांनी ने के केलेलं आहे आणि आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असो किंवा आज सामान्य जनतेला हे आव्हान करताय की लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे तमाम तालुक्याला माहिती आहे की शेतकऱ्याचा मुलगा कोण आहे शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता कोण आहे आणि कुणाच्या कार्यालयाच्या बाहेर चपलांचा ढीक जास्त असतो कारण कामं कोणाच्या कार्यालयातून जास्त होतात हे सुद्धा एखाद्या जनसामान्य शेतकऱ्यांना माहिती आहे मतदारां बंधू आणि भगिनींना माहिती आहे त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचे अफवाद जनशक्ती यांनी मांडले परंतु बार्शी तालुक्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे की निवडणुकीचा निकाल काही असो या तालुक्यातील जनसामान्य जनता तळहाताच्या फोडाप्रमाणे या ठिकाणी माननीय राजाबरोबर यांना कायम जपत आले आणि इथून पुढे देखील जपत राहणार आहे त्यामुळे अशा वेगळ्या प्रकारचे अफवा या ठिकाणी हे पसरवत आहे धनशक्तीचा वापर कायम या विरोधकांनीच केला आज गोड बोलून यांनी कार्यकर्त्यांना उभं केलं ज्या कार्यकर्त्यांनी यांना मोठं केलं त्या कार्यकर्त्यांना उभा करून या ठिकाणी त्यांच्या पाठीवरचा हात काढून पक्षश्रेष्ठींकडून मिळालेले पैसे सुद्धा दोघांनी वाटून घेतले यासारखी मोठी शोकांतिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीच घडली नाही घडणार नाही त्यामुळे सर्वांना विनंती करतो की कोणीही कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका आज या प्रकारे सोपर आणि बारबोरी कुटुंबियांनी आपल्या परिवारातील आप जो पैसा गेलाय तो पैसा या निवडणुकीच्या माध्यमातून गोळा करण्याचं काम केलंय त्यामुळे कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा यावर चिंतन केलं पाहिजे की ज्या नेत्यासाठी आपण जीवाच काम करतोय त्या नेता आज आपल्या बरोबर काय पद्धतीनं आहे त्या सुद्धा गोष्टीचं भान प्रत्येकाने ठेवावं आणि मतदार बंधू बहिणींना एवढीच विनंती करतो की आपण थोडस जागृत राहून विचार करावा की माननीय राजा बरोत यांनी उभा केलेले बारा पंचायत समितीचे उमेदवार असतील किंवा सहा जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील ते अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहेत त्यामध्ये डॉक्टर आहेत शिक्षक आहेत गाढा अभ्यास असलेल्या ग्रामपंचायतीचा अभ्यास असलेले सर्वसामान्य अभ्या कार्यकर्ते शेतकरी अशा सर्वसामान्य माणसांना उभं केलेला आहे त्यामुळं जनसामान्यांचीच खरी लढाई ही राजभवनची लढाई आहे त्यामुळे त्याला धनशक्तीचं नाव देण्यात येणार नाही आणि त्यांनी उभे केलेले सोपल आणि बारबोले यांनी उभे केलेले उमेदवारांची देखील के आपण पाहणी करा त्यांनी कशा प्रकारचे उमेदवार या ठिकाणी उभा केले उमेदवार आयात करण्याचं काम केलं आणि उमेदवारांना गोड बोलून तुमच्यासाठी पैशाचा धूर करू या वार्षीमध्ये असा शब्द दिला आणि ऐंताला या ठिकाणी एकही रुपयानं खर्च करता त्यांनी महागात घेतली त्यामुळे पुनश्च एकदा विनंती करतो मतदार बंधू भगिनींना आपण सर्व गोष्टीचा विचार करून ही लढाई ही आपल्या भविष्याची लढाई आहे आणि या भविष्यामध्ये होणाऱ्या वार्षिक आरोग्याच्या विकासाची लढाई आहे त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आपण सर्वजण मिळून जनशक्तीच्या माध्यमातून पुन्हा एका अठरा जोरोच्या माध्यमातून विरोधकांना या ठिकाणी दोबी बचाव करूया थांबतो जय हिंद